नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे. कन्यादान योजना दोन हजार चोवीस पंचवीससाठी नवीन GR आता निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये मुलींच्या आई किंवा वडिलांना पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत आणि या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत असणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पाहू शकता, नवविवाहित दाम्पत्यासाठी वित्तीय सहाय्य अंतर्गत कन्यादान योजनेतील लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ करण्याबाबत दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीससाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही प्रस्तावना पाहू शकता. प्रस्तावनामध्ये संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान योजना या या योजनेअंतर्गत विवाहित दाम्पत्यांना अनुदान म्हणून रु वीस हजार इतकी रक्कम व विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहनात्मक अनुदान म्हणून रु चार हजार रुपये अनुदान देण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी पालघर येथील सामूहिक विवाह सोहळा दरम्यान सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग सहभाग घेऊन विवाह करणाऱ्या दाम्पत्यासाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात रु पंचवीस हजारापर्यंत वाढ करण्याबाबतची घोषणा अधिकृत घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगाने महिला व बाल विकास विभागांतर्गत शुभमंगल सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाह योजना अंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात रु पंचवीस हजार व सामूहिक विवाह राबविणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना रु अडीच हजार एवढे प्रोत्साहनात्मक अनुदान देण्यास दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. सदर मंत्रिमंडळ बैठकीत आदिवासी विकास विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग तसेच इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या उपयुक्त योजनेशी समरूप असलेल्या विवाह योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानात महिला व बालविकास विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने या विभागांतर्गत सुरू असलेल्या कन्यादान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे त्यामध्ये काय काय बदल झाला आहे पाहू शकता. शासन निर्णय काय आहे पहा. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य कन्यादान अनुदान योजना या योजनेअंतर्गत देण्यात येस येत असलेल्या अनुदानात वाढ करण्याच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक एक येथे नमूद शासन निर्णयाद्वारे खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. म्हणजे वरी संदर्भ क्रमांक एक मध्ये जे बदल करून आता त्यामध्ये काय काय बदल झालेले आहेत पाहू शकता. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग व विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गातील नवविवाहित दाम दाम्पत्यांना सध्या वीस हजार रु इतके अनुदान वधूचे वडील, आई किंवा पालकाच्या नावे अधोरेखित धनादेशाद्वारे देण्यात येत होते. म्हणजे कॅशच्या स्वरूपात त्यांना ते देण्यात येत होतं. सदर अनुदानात आता पंचवीस हजार रुपये इतकी वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहनात्मक अनुदान म्हणून प्रति जोडपे चार हजार रु इतके अनुदान देण्यात येते. तथापि सदरच्या अनुदानात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. म्हणजे त्या जोडप्यांना पहिले चार हजार रुपये देण्यात येत होते, आताही चार हजार रुपये, म्हणजे त्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. इतर मागास बहुजन विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथे नमूद शासन निर्णयाद्वारे अ ब क ड प्रमाणे पात्रतेचे निकष, विवाहाची माहिती सादर करण्याचा विहित नमुन्यातील प्रस्तावाचा नमुना, हमीपत्र, प्रतिज्ञापत्र इत्यादी बाबी यापुढेही कायम राहतील. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथे नमूद शासन निर्णयाद्वारे सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या मागासवर्गीय दाम्पत्यांना वस्तू स्वरूपात देण्यात येणाऱ्या अनुदानाची रक्कम वधूचे वडील, आई किंवा पालकांच्या अधोरेखित धनादेशाद्वारे क्रॉस चेकने लग्नाच्या दिवशी देण्यात यावी अशी तरतूद आहे. आता त्यात बदल करून अनुदानाची रक्कम थेट लाभार्थी म्हणजे हस्तांतरण म्हणजे D B T direct benefit transfer म्हणजे आधार कार्डला जे बँक लिंक आहे त्या बँकेच्या खात्यावर आता शासनाद्वारे ट्रान्सफर करण्यात येईल. सदर सुधारित तरतुदी शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून लागू राहील. म्हणजेच काल अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी निघालेल्या जी आरप्रमाणे हा हा शासन निर्णय सर्वांसाठी लागू राहील. या योजनेची अजून काही अपडेट आल्यास तुम्हाला ती माहिती देण्यात येईल. हा GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन हा GR डाउनलोड करून अधिक माहितीसाठी डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.